सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतायत. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? एक पड्याला बाद झाला, दुसराही बाद झाला, लाभ मात्र तिसऱ्याचा. अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. आड्याल होते नाशिककर आणि पड्याल होते निमसोडकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी?
त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. पहलवान दत्ताभाऊ कदम नांदोशी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोडचं जंगी मैदान आहे आणि या मैदानाची, बिंजोड मैदानाची लवकरच तारीख आपल्याला कळवली जाईल नांदोशी फाटीवरती.
सेम सेमी फायनल दोनचा निकाल हा पेंडिंग ठेवलाय. कॅमेऱ्याचा आधार घेतल्यानंतर सेमी दोनचा निकाल घोषित होईल, कारण दोघात अट्टी आणि तटीची लढत झाली, त्यामुळं दुसरा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. वळवा तिसरा वळवा. सेमी फायनल तीन मध्ये गेला अरुण पाटील भत्तीस शिरा, जितेंद्र पाटील कापूसखेड. दोन वरती आई खिरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान खोर दर्जाई. तीन वरती माधवी माने जय हरे भोसे. चार वरती आई जानवा प्रसन्न सरपंच नारायण विठ्ठल काळवे मावळ विजय कबुले शिरवळ. पाच होते संत बाळा प्रसन्न कुमारी साबरादी सोमनाथ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड. सहा वरती कैलासवासी नंद्या राऊंडर फॅन्स क्लब मोराळे मायणी. सात होते जय मल्हार प्रसन्न खंडोबा प्रसन्न रुद्रा फॅन्स क्लब गिरवी आणि.